लक्षात घ्या तो कुठल्याही आमदाराचा बॉडीगार्ड आहे की नाही ड्रायव्हर आहे की नाही या मला काही जाण्यामध्ये रस नाहीये पण मुद्दा हा आहे की एखाद्या माणसाला घर रस्त्यामध्ये अमानुष मारहाण करण्यापर्यंत एखाद्याची मजल जाते हिंमत होते हे वातावरण का तयार होतं कारण कायदा नावाची गोष्टच अस्तित्वात नाही ना कायद्याचा ना। ध्याक धाकून आला असतो बरं कायद्याचा धाक असणारी असं वागत नाहीत ती भर रस्त्यात अशी कोणाला मारा नाही करत नाहीत आणि ती अशी टेबलावर उभी राहून लोकप्रतिनिधी धांगडधिंगण नाचतही नाहीत असो फार मोठा विषय होईल अंधारे मॅडम तुम्ही बऱ्याच वेळा टेबलावर नाचले टेबलावर नाचले बोलताय आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही शिवसेनेत आलात कधी हे पहिले शोधा आम्ही शिवसैनिक आहोत आणि ज्या वेळेस आम्ही टेबलावरती आम्ही जो उत्सव साजरा केला ना दिवशी शिवसेनेचा आमदार मुख्यमंत्री झाला होता पण शिवसेने आलात कधी हे पहिलं पण <laughs> त्याच्याने सत्य बदलायला नाही ना मी कधी आले सत्य माहित आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे म्हणजे तुम्हीच सांगण्याची गरज नाही आणि बोलताय ना संपूर्ण महाराष्ट्राने अगोदर काय बोललेलं आहात ना हे संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे ही भाषा फार सुंदर आहे बोलत राहा बोलत राहा बरं थरवेजी तुम्ही बोलत राहिलाय बोलायचं तेच आहे तुम्ही तुम्ही बोला तुम्ही बाळासाहेबांवर बोला तुम्ही आमच्या देवा ते चांगलंय बोला थरवेजी बोला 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 टेबलावर नाचा कष्टावर मारहाण करा गुंडागिरी टेबलावर नाचलो टेबलावर नाचला आम्ही आम्ही शिवसैनिक मुख्यमंत्री झाले म्हणून नाचलोच बघा शिवसेनेमध्ये आणि येऊन तुम्ही आता जे काय बोलावं लागलोच ना आतापर्यंत भारी आहे हे भारी आहे तुमचं फार तुमचं ते आहे कधीही आलो तुमच्या सगळ्यांची जी कृती आहेत ना ती बदलणार नाही आहेत लक्षात घ्या त्याच्या डेफिनेशन्स बदलणार नाही त्याचे संदर्भ बदलणार नाही तुमची जी गुंडागर्दी आहे त्याचं समर्थन होणार नाही काहीही केलं तरी तुम्ही काहीही आम्ही बघा आम्ही त्या भांडणाचं समर्थन करतच नाहीयेत ते दोन्ही आपापसात कार्यकर्त्यांच्यात वाद होत असतात वाद काय होत नाही प्रकार नाहीये पण त्याच्यावर कायदेशीर कारवाई के केली जाईल पण आपण त्याचं कारण नसताना त्याचं भांडवल करताय ना त्या ठिकाणी हे चुकीचं आहे असणं फार खोट असणं फार सोपं चला ठीक आहे